समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील नागठाणे गावच्या हद्दीत अंकलखोपहून वाळव्याकडे जात असलेल्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार महिला जागीच ठार झाल्याची घटना शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली असून शारदा भानुदास पाटील राहणार वाळवा असे सदर अपघातातील मृत महिलेचे नाव आहे. त्या वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचारी होत्या. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली असून घटनेची माहिती घेत आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी शारदा भानुदास पाटील ह्या सुट्टी असल्याने आपल्या माहेरी कवठे एकंद येथे गेल्या होत्या. दुपारी माहेराहून घरी परतत असताना साडेतीन वाजण्याच्या सुमारास शारदा पाटील ह्या होंडा ॲक्टिवा एम एच दहा बी व्ही पाचशे त्र्याण्णव या दुचाकीवरून अंकलखोपकडून वाळव्याकडे जात असताना नागठाणे हद्दीत आले असता अज्ञात वाहनाने त्यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की त्यांचे डोके रस्त्यावर जोरदार आदळले. डोक्याला मार लागल्याने त्यांच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटना घडताच अज्ञात वाहनाने घटनास्थळावरून पोबारा केला आहे. या घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस व वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत माहिती घेतली. अज्ञात अज्ञात वाहनाचा व घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस करीत आहेत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.